अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. प्रोप्रायटर भगत टी एस, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. औरंगाबाद जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील सीतानाईक तांडा गावचे सरपंच केशव राठोड यांना स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय. हा सोहळा अहमदनगर शहरातील माऊली संकुल सभागृह या ठिकाणी पार पडला. सरपंच सेवा संघाचे राज्याध्यक्ष बाबासाहेब पावसे, यादवराव पावसे यांच्या हस्ते केशव राठोड यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. गेली तीस वर्षांपासून प्रलंबित असलेली कामं त्यांनी मार्गी लावली आहेत. त्यामुळं आदर्श गाव म्हणून या गावाची ओळख झाली आहे. कन्नड तालुक्यात सर्वात जास्त निधी सीतानाईक तांडा गावाला मिळाला आहे. आमदार संदीपान भुमरे, आमदार अब्दुल सत्तार, आमदार संजय राठोड, आमदार अतुल सावे, आमदार संजय शिरसाट यांच्यामुळं गावाला भरघोस निधी उपलब्ध झालाय. यापुढील काळामध्ये गाव आणि तालुक्यासाठी विकासात्मक कामं करणार आहे, असं पुरस्कारार्थी सरपंच केशव राठोड यांनी सांगितलंय.
मी केशव मानसिंग राठोड, राहणार सीतानाईक तांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी सीतानाईक तांड्याचा सरपंच आहे. त्या ठिकाणी आजपर्यंत जे काही तीस वर्षापूर्वी काही काम नाही झाले होते, विकास काम, ते आज परिपूर्ण झाले. आज माझा गाव हा आदर्श या नावाने ओळखला जातो. कन्नड तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त निधी सीतानाईक तांड्याला मिळाला. बरेचसे आमचे मंत्री आहे, नामदार संदीपानजी भुमरे साहेब, नामदार अब्दुल सत्तार साहेब, नामदार संजयजी राठोड साहेब, अतुलजी सावे साहेब, आमचे मित्र संजयजी शिरसाट आमदार, तसेच यांच्या माध्यमातून बऱ्याचशा गावामध्ये आज परिपूर्ण निधी भेटलेला आहे आणि आज आमचा गाव एक विकासाच्या मार्गाने खूप सुंदर असा एक देखणा असा गाव आहे. तरी आज आमच्या या आदर्श सरपंच सोहळा राज्यस्तरीय या निमित्त आम्हाला मान सन्मान मिळाला. तसेच आमचे मित्रपरिवार यासोबत आमचा एक मान सन्मान मान गौरव मिळाला. त्यामुळे आम्ही या सरपंच सेवा संघ पावसे पाटील आणि या मित्रमंडळींचा एक आदर्श एक सरपंच भेटल्यामुळे आम्ही त्यांचा एक सहर्ष स्वागत करत आहे. कारण हा सन्मान सोहळा आम्हाला भेटल्यामुळे एक उत्साहपूर्ण एक आम्हाला काहीतरी एक जाणीवपूर्ण आणि आम्ही काहीतरी पुढे करू शकतो, अजून गावाचा विकास चांगला होईल आमच्या हाताने, तसेच आजूबाजूचा तालुक्याचा विकास कसा होईल त्या पद्धतीने आम्ही कार्य करणार आहे. तसेच जेवढा आम्हाला निधी आणता येईल बाहेरून तेवढा आम्ही निधी आणून प्रत्येक गावाचा विकास तसेच माझ्या स्वतःचा गावाचा विकास मी करणार आहे. त्या संदर्भी मात्र रात्रंदिवस झडपणार अशी मी ग्वाही देतो.
यावेळी आप्पा भोजने, आप्पा पवार, काकासाहेब काळे, सोमेश्वर बारसे, सुभाष रिटे, भानुदास पवार, रामदास पवार, राज्यभरातील सरपंच यांचीही उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.